मी काचा फोडणार आहे मल्टिप्लेक्सवाल्यांच्या. जर का मराठीची गळचेपी याच्या पुढे झाली तर मी काचा फोडणार मल्टिप्लेक्सच्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तुम्ही आज माझ्यावर राग काढलात ना, याचा बदला मी घेणार नक्की. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना थिएटर मिळावे म्हणून आंदोलन करावं लागतंय, यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही आहे. नाही, मी सरकार दरबारी वगैरे जाणार नाही आहे. हे हे कुठली भाषा आली सरकार दरबारी, या मग आम्ही बघू. सरकारने आमच्या मागे निर्मात्यामागे ठामपणे उभं राहायला पाहिजे ना. कायदा काय सांगतो की एक मल्टिप्लेक्स थिएटर जिथे सहा स्क्रीन आहेत त्यातल्या एका स्क्रीनमध्ये तुम्हाला कंपल्सरी मराठी चित्रपट लावावाच लागेल. येरे रे पैसा तीन हा अठरा जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला. त्याला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि त्याच दिवशी सैयारा नावाचा एक हिंदी चित्रपट यशराजचा प्रदर्शित झाला आणि त्याला देखील उत्तम अतिउत्तम प्रतिसाद त्याला मिळाला. आणि आज आठवडा म्हणजे मागच्या शुक्रवारी येरे रे पैसा तीन रिलीज झाला आहे. बरोबर एका आठवड्याने, म्हणजे दुसरा आठवडा पण श्वास घेऊ दिला नाही आणि मल्टिप्लेक्सनी चित्रपटगृहामधनं येरे रे पैसा तीन हा सिनेमा संपूर्णपणे काढून टाकला. म्हणजे माझा फोन आहे ना, म्हणजे अक्षरशः एकही शो नाही आहे. मी मी तुम्हाला मी तुम्हाला दाखवतो येरे रे पैसा तीन जो गेल्या शुक्रवारी रिलीज झाला आहे त्याला असलेले शोज आहेत. हे बघा, केलं तुम्ही झूम?
हो, एक मिनिट. पण या गोष्टी आता वारंवार का होताना दिसतात? एकीकडे आपण बघतोय तर सिनेमा जर चांगला सुरू असेल तर मल्टिप्लेक्सवाल्यांना बिझनेसच करायचा आहे. हा बिझनेस करत असताना मराठीची गळचेपी का होते?
मला एक गोष्ट माहिती आहे, हा माझ्यावर असलेला राग आहे. हा राग या मल्टिप्लेक्सवाल्यांनी आत्ता काढलेला आहे. पण मी एक सांगतो, मी आता गप्प बसलो आहे, आता मी काही आंदोलन करत नाही आहे, कारण मीच माझ्या चित्रपटांसाठी आंदोलन करावं हे मला पटत नाही आहे, माझ्या मनाला पटत नाही आहे. पण पुढे कुठल्याही दुसऱ्या मराठी इतर मराठी चित्रपटांना जेव्हा त्रास होईल, त्रास झाला, मी काचा फोडणार आहे मल्टिप्लेक्सवाल्यांच्या. जर का मराठीची गळचेपी याच्या पुढे झाली तर मी काचा फोडणार मल्टिप्लेक्सच्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तुम्ही आज माझ्यावर राग काढलात ना, याचा बदला मी घेणार नक्की. मला आत्ताच कळलं की आधी सुशांत शेलार यांनी आंदोलन केलं आहे एका मल्टिप्लेक्सच्या इकडे की मराठी चित्रपटाला थिएटर मिळावे म्हणून. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना थिएटर मिळावे म्हणून आंदोलन करावं लागतंय, यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही.
तुम्ही अ, नितेश राणेंनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे त्या सरकारमधल्या कोणाशी काही बातचीत करणार या?
नाही, मी सरकार दरबारी वगैरे जाणार नाही आहे.
हं.
हे हे कुठली भाषा आली सरकार दरबारी या मग आम्ही बघू.
हं.
सरकारने आमच्या मागे निर्बंधामागे ठामपणे उभं राहायला पाहिजे ना.
पण तुम्हाला असं वाटतंय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी पण याबद्दलचं वक्तव्य केलं पाहिजे किंवा ह्याबद्दलच्या ठोस भूमिका केल्या पाहिजे?
फक्त येरे येरे पैसा तीन नाही तर प्रत्येक मराठी सिनेमासाठी सरकारने मराठी चित्रपटांच्या दरबारी यायला पाहिजे. पण जर का मराठी निर्मात्याला मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागावा यासाठी सरकार दरबारी जाऊन याचना करायला लागणार असेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. सरकारला सांगावं लागतं. आज तुम्ही मला सांगा, कायदा ना हो, कायदा काय सांगतो की एक मल्टिप्लेक्स थिएटर जिथे सहा स्क्रीन आहेत त्यातल्या एका स्क्रीनमध्ये तुम्हाला कंपल्सरी मराठी चित्रपट लावावाच लागेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.